हल्ली थोडंसं काम केलं की आपलं मन सांगतं, मला कंटाळा आलाय, Bore झालंय, काहीतरी दुसरं करूया. आणि मग नकळत आपला हात जातो फोनकडे. आणि फोनमध्ये तर अशा असंख्य गोष्टी आहेत ज्या तुम्हाला कंटाळा येऊच न देण्यासाठी सज्ज आहेत. पण अर्थातच त्याचेही दुष्परिणाम आहेतच. मग नेमकं काय करायचं? कंटाळा चांगला का वाईट? हा कंटाळा कमी करता येईल का? बरं, सततच्या कंटाळ्यावर खरंच काहीतरी ठोस मानसशास्त्रीय उपाय आहेत का? हे सगळं आज आपण बघणार आहोत आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी चिन्मयी. दर आठवड्याच्या शुक्रवारी Chinmayeeraaj या आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वतःला मानसिकदृष्ट्या अजून सक्षम बनवण्यासाठी आपण motivation, time management, self improvement, स्वतःला ओळखायचं कसं, कॉन्फिडन्स कसा वाढवायचा अशा वेगवेगळ्या विषयांचे व्हिडिओ घेऊन येत असतो. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि Chinmayeeraaj यूट्यूब फॅमिलीला लगेच जॉईन व्हा, कारण आमचं सगळ्यांना घेऊन मोठं होण्याचं स्वप्न आहे. आता मला सांगा, तुम्हालाही असं वाटतं का की Boredom म्हणजेच कंटाळा ही एक समस्या आहे? मला सुद्धा पूर्वी असंच वाटायचं, पण इथेच तर खरी गंमत आहे. कंटाळा आणि आळस या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. कंटाळा म्हणजे उत्सुकता किंवा मनोरंजन न मिळाल्यामुळे निर्माण होणारी अस्वस्थता, तर आळस म्हणजे काहीतरी करायचं असलं तरी ते करण्याची इच्छा नसणं. पण कंटाळा हा मात्र मेंदूचा एक सिग्नल आहे. पण मग आपण या सिग्नल पासून दूर का पळतो? याचं कारण असं की या कंटाळ्यामुळे निर्माण होतो रेस्टलेसनेस म्हणजेच अस्वस्थता, आणि मग त्यापुढे त्यातून निर्माण होऊ शकते एन्झायटी. आणि हे सगळं येऊ नये असं आपल्याला वाटत असतं, म्हणून कंटाळ्यापासूनच आपण दूर पळतो. स्वतःला कंटाळा येऊच न देण्यासाठी स्वतःला सतत या ना त्या गोष्टींमध्ये एंगेज ठेवतो. खरं तर कंटाळा आपल्यासाठी चांगला आहे हे पुढे तुम्हाला कळेलच, पण त्याचे दुष्परिणाम नको असतील तर नेमकं काय करायचं? तर हे 5 उपाय नक्की करून बघा. 1, एका वेळी एकच काम करायचं. हल्ली आपल्या दैनंदिन कामांसोबत फोन बघतोय, गाणी ऐकतोय, पॉडकास्ट ऐकतोय, अशी मल्टीटास्किंगची सवय आपल्याला लागली आहे. मी सुद्धा काही अपवाद नाही. तर याबद्दल एक अभ्यास करण्यात आला, त्यात असं दिसून आलं की आपल्यासमोर जितके जास्त ऑप्शन्स तितकं Bore होण्याचं प्रमाण आपलं वाढतं. म्हणूनच मी 3 कामं अशी ठरवली आहेत ज्यात मी मल्टीटास्क करत नाही. पुस्तक वाचताना, लिहिताना आणि चपातीचं पीठ मळताना. या 3 गोष्टी करताना विचारांमध्येही भरकटत न जाता केवळ तिथे आणि त्याच क्षणामध्ये राहून त्या गोष्टींचा अनुभव घेते. उदाहरणार्थ, पीठ मळताना हाताला पाण्याचा, पिठाचा थंड किंवा गरम स्पर्श, त्यात होत जाणारे बदल याकडे मी माझं संपूर्ण लक्ष ठेवते. हे अतिशय साधं किंवा बोरिंग सुद्धा वाटू शकतं, तरीही तुमच्या ब्रेनची प्रोडक्टिव्हिटी वाढवण्यासाठी मात्र एका वेळी एकच काम हे फायदेशीर ठरतं. तुम्हीही किमान 2 कामं अशी स्वतःसाठी ठरवून घ्या. 2, क्रिएटिव्ह व्हा. Bore झाल्यानंतर जी अस्वस्थता म्हणजेच रेस्टलेसनेस येतो, त्यातूनच क्रिएटिव्हिटी निर्माण होते. Boredom आपल्याला गोष्टींकडे नव्या पद्धतीने बघायला लावते. लहानपणी भावंडांसोबत मामाच्या गावी गेला असाल तर आठवा, रोजच्या दगड, माती, पाणी, पानं यांचेच कितीतरी वेगवेगळे खेळ आपण खेळलेले असू. कारण कंटाळा आला की त्याच रोजच्या गोष्टींमध्ये सुद्धा नाविन्य दिसतं. जगातले मोठमोठे आर्टिस्ट सांगतात की कंटाळा आणि त्यातून आलेल्या अस्वस्थतेमधूनच त्यांना नवीन आयडियाज येतात, काहीतरी नवीन सुचतं, क्रिएटिव्हिटी वाढते. पण त्यासाठी स्वतःला कंटाळा आल्या क्षणी आपण जर फोन हातात घेत असू तर मात्र तुम्ही स्वतःच्याच क्रिएटिव्हिटीचं नुकसान कराल. त्याऐवजी काहीतरी नवीन शिका. पेंटिंग, डान्स, स्केचिंग किंवा इतर काहीतरी ज्याने तुमच्या क्रिएटिव्हिटीला वाव मिळेल. 3, digital detox. मोबाईलचा अतिवापर यावर तर अख्खा व्हिडिओ होऊ शकतो, कारण आज आपल्या बऱ्याच समस्यांमध्ये मोबाईल केंद्रस्थानी असतो. Boredom मध्ये सुद्धा तो आहे. पण मोबाईल हे कोणत्याही समस्येचं मूळ नाही असं मी का म्हणते? तर कोणत्याही समस्येच्या एक्झॅक्ट कारणाला मूळ असं म्हणतात. ते मूळ नष्ट झालं किंवा आटोक्यात आलं की समस्या सुद्धा उरत नाही. पण इथे मूळ हे मोबाईल नसून माणूस म्हणून आपलं मोबाईलच्या वापराचं अज्ञान आहे. मुळात मोबाईलचे तोटे, त्यावर उपाय याबद्दलची स्वतःला शिस्त न लावता आपण केवळ त्याचा अंधाधुंद वापरच करत सुटलोय. आणि म्हणून आता आपल्याला चंचलता, झोप न येणे, विसराळूपणा आणि कंटाळा यासारख्या समस्या भेडसावतायत. मग करायचं काय? मोबाईल बद्दलची शिस्त स्वतःला लावायची आहे. आपण Bore झालो की अनावश्यक वेगवेगळ्या ॲप्समध्ये जातो, काही वेळा इम्पल्सिव्ह शॉपिंग करतो, वेळ, पैसा, मानसिक शांती सगळंच वाया जातं. हे ओळखायला शिकायचं. आज मी कोणत्या ॲपचा उगीचच वापर केला? गरज नसेल तर ते ॲप अनइन्स्टॉल करायचं किंवा त्यावर वेळेचं बंधन घालायचं आणि संपूर्ण दिवसातून काही वेळ ठरवून मोबाईल थोडा वेळ दूर ठेवायचा. 4, स्वतःच्या आयुष्याचा हायर पर्पज शोधा. म्हणजेच आपण या जगात कशासाठी आलो आहोत तो उच्चतम उद्देश शोधणं. आपल्याला रोज सतत कंटाळा येतोय याचाच अर्थ नेमकं आपल्याला आयुष्यात काय करायचंय हे अजून आपण शोधलेलं नाहीये.
हायर पर्पज आपल्याला रोज नव्यानं जगण्याचं कारण देतो. स्वतःचा हायर पर्पज शोधणं खूप इंटरेस्टिंग आहे. सोपं करून सांगते. मला काय केल्यानं समाधान मिळतं, मला काय उत्तम जमतं किंवा जमू शकतं आणि कोणत्या गोष्टींमध्ये लोक तुमची मदत मागतात याचा विचार करा. थोडक्यात तुमचं ज्ञान, अनुभव किंवा मदत इतरांच्या आयुष्यात बदल घडवू शकते का? म्हणजेच आवड अधिक कौशल्य अधिक इतरांना उपयोग, म्हणजेच तुमचा हायर पर्पज, उच्चतम उद्दिष्ट. यासाठी स्वतःसोबत वेळ घालवणं, स्वतःचे विचार लिहून काढणं हे नियमित करायला हवं. हायर पर्पज आपल्याला स्वतःच्या पलीकडचा विचार करायला शिकवतं आणि माणूस म्हणून आपल्या कक्षा विस्तारत न्यायला मदत करतं. याची सुरुवात मात्र एका पावलानेच होते. 5. शिस्त. शिस्तीला दुर्दैवाने आपण फारच टिपिकल पद्धतीने बघतो आणि म्हणूनच शिस्त म्हटलं की आपल्याला कंटाळा येतो. रोज पहाटे उठणं, व्यायाम, परफेक्ट वेळ पाळणं, परफेक्ट नियोजन आणि तसंच वागणं, चुकीला माफी नाही, हे चित्र शिस्त म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतं. पण आज शिस्तीला जरा वेगळ्या पद्धतीने बघायचं का? काही ठिकाणी अशी कडक शिस्त आवश्यक ठरते, पण तुमच्या माझ्यासारख्या लोकांसाठी दिवसभरात ठरवलेल्या 5 पैकी 3 गोष्टी पूर्ण होणंही ओकेच आहे. शिस्त मला पाळता येत नाही, त्यामुळे मी नियोजनच करत नाही आणि मग काय करायचं, आता कंटाळा आला असं म्हणत चक्क दिवस ढकलले जातात. मला असं वाटतं अतिशय कडक शिस्त आणि दिवस ढकलत जगणं अशा दोन टोकाला आपण राहत असतो. हा माइंडसेट बदलायला हवा, कारण परफेक्शन is a myth. परफेक्शनच्या मागे लागलो की आपण थकणार, आपल्याला कंटाळा येणार आणि मग दुसऱ्या टोकाला पोचणार. It's a trap. आपण यातच अडकतो. या दोघांच्याही मध्ये येऊन आपण शिस्तीकडे बघायचं. कसं? क्षमतेनुसार नियोजन आणि त्यानुसारच वागणं. आज काय जमलं नाही आणि का जमलं नाही याचा आढावा घ्यायचा. काय जमलं त्याबद्दल स्वतःला शाबासकी द्यायची. यासाठी फक्त 1 ते 2 मिनिटं रात्री झोपण्यापूर्वी द्यायची. काही दिवस जमेल, काही दिवस जमणार नाही, पण वेगवेगळ्या पद्धतीने करत राहायचं. हळूहळू मजा यायला सुरुवात होते आणि त्यातला कंटाळा दूर होतो. थोडक्यात शिस्त पाळायची, पण त्याचा अनावश्यक ताण येऊ द्यायचा नाही. आणि मुळात आता आपल्याला समजलं असेलच की कंटाळा हा प्रॉब्लेम नाहीये, तो मेंदूला एक मेसेज देतोय, माझं लक्ष अर्थपूर्ण गोष्टीत लावा असा. तसाच एक मेसेज मीही तुम्हाला देते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लगेच लाईक करा, कारण तुमचा एक लाईक आम्हाला खूप प्रेरणा देतो. पुन्हा भेटूच पुढच्या शुक्रवारी. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.